तुमचेही पैसे खूप मोठ्या प्रमाणात बाहेर अडकले आहेत का? किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पैसे देऊन तर बसलेला आहात आणि आता जेव्हा पैसे देण्याची वेळ येते तर तेव्हा तिने हात वर केलेले आहेत का? तर अशाच म्हणजे लोकांसाठी बघा, तुमचे पैसे खूप मोठ्या प्रमाणात अडकलेले आहे, शेअर मार्केटमध्ये अडकलेले आहेत किंवा अगदीच की खास करून महिलांसाठी की आपण बघा कुठून तरी काहीतरी हे करून बसतो, म्हणजे की एखाद्या योजनेमध्ये कुठून पैसे ठेवतो आणि जेव्हा आपल्याला त्याची भेटण्याची वेळ येते तर अशा वेळेस आपल्याला पैसेसुद्धा भेटत नाहीत. तर ह्यासाठीच बघा तुमचे पैसे जिथे कुठे अडकलेले असतील तर ते पैसे आपल्या मिळण्यासाठी, आपल्या हक्काचे पैसे आपल्या स्वतःला मिळण्यासाठी, यासाठीच खास करून आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी ही सेवा करायची आहे. तर श्री swamisamarth. तर या दिवशी आपल्याला सेवा कोणती करायची आहे आणि त्याचबरोबर तुमच्या हक्काचे पैसे मिळवण्यासाठी किंवा जी व्यक्ती गोड गोड बोलून तुमच्याकडून पैसे घेते आणि जेव्हा द्यायची वेळ येते तर तेव्हा हात वर करते, तर अशा लोकांना हे kaalbherava महाराज तेवढी शिस्त लावत असतात. kaalbherava महाराज हे तांत्रिक देवता यांना मानलं गेलेलं आहे आणि ते बघा त्यांची जर आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी जर ही सेवा केली प्रभावशाली तर नक्कीच तुमचे हक्काचे पैसे अडकलेले, मग कुठेही अडकलेले असू देत किंवा एखाद्या व्यक्तीने फसवून तुमच्याकडून पैसे घेतले असू देत, पण ते फक्त आणि फक्त तुमच्या हक्काचेच पैसे आहेत. तर अशाच पैशांसाठी तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. तर बघा खास करून महिलांसाठी तर असं होतं की आपण कोणत्या ना कोणत्या योजनेमध्ये काहीतरी पैसे प्रत्येक महिन्याला भरून तर बसतो आणि जेव्हा आपल्याला ती मुदत संपते आणि आपल्याला ते पैसेच भेटत नाहीत. बघा आपले थोडे जरी पैसे असतील तर एवढा जीव तुळतुळतो. तर बघा आपण एवढी मोठी रक्कम जर तुमची खरंच अडकलेली आहे आणि तीच तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे असून सुद्धा भेटत नाहीत किंवा अगदीच की बघा आपल्या जवळची व्यक्ती की आपण आपलं स्वतःचं ती जवळची व्यक्ती समजून त्या व्यक्तीला पैसे देऊन बसतो आणि बघा कोणतीही व्यक्ती आपल्याकडून रडून रडून पैसे घेते आणि जेव्हा द्यायची वेळ येते तर तेव्हा खरंच तुम्ही असं बोलून टाकता की त्या व्यक्तीला तुझं त्याच्यावरती जीवन आलंय का, किंवा मी नाही पैसे दिले तर तुझं पूर्ण आयुष्य तिथंच थांबणार आहे का, म्हणजे असे सुद्धा बोलणारे व्यक्ती असतात. म्हणजे हक्काचेच पैसे पण त्याचबरोबर ते देण्यासाठी सुद्धा तुम्ही हातवरती तर बघा एखाद्या व्यक्तीचं जर तुम्ही हक्काचा पैसा त्याला गोड गोड बोलून जर घेत असाल आणि ते पैसे जर बुडवत असाल ना तर अशा व्यक्तींना सुद्धा त्याच्या डबल ते कमवावे लागतात. तर बघा खरं तर कोणी कोणावर फसवून असा व्यवहार तर करूच नाही, पण तुमच्याही बरोबर असा व्यवहार झाला असेल तर त्यांच्यासाठी हा म्हणजेच 12 नोव्हेंबरला कालभैरव जयंती आलेली आहे, तर अशा व्यक्तींसाठी आपल्याला सेवा कोणत्या करायच्या. बघा तुमचे पैसे खूप मोठ्या प्रमाणात, बघा काही लोक तर शेअर मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवतात आणि त्यामध्ये आपल्याला प्रॉफिट व्हायच्या ऐवजी खूप मोठा लॉस आपल्याला सहन करावा लागतो. तर अशा वेळेससुद्धा तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी बघा आपल्या तुमच्या जवळपास कुठे कालभैरव महाराजांचं जर मंदिर असेल तर तिथंसुद्धा आपल्याला जायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तर आपल्याला या दिवशी बघा 40 दिवसाची ही सेवा असणार आहे, पण तेवढीच प्रभावशाली आहे. आणि तुम्ही जेवढी मनापासून श्रद्धेने ही सेवा करताना तर तुमची कितीही मोठी रक्कम असू दे तरीसुद्धा तुम्हाला थोड्याच कालावधीमध्ये नक्कीच मिळणार आहे. तर बघा कालभैरव जयंती च्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. बघा तुमच्या इथं जवळपास कुठे केंद्र असेल तर केंद्रात जायचं आहे, कडी साखर नारळ एक फूल घेऊन जायचं आहे, तिथं महाराजांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही कोणत्या कामासाठी किंवा कोणत्या गोष्टीसाठी सेवा करताय, कोणत्या गोष्टीसाठी संकल्प करताय, तर ते सुरुवातीला महाराजांना सांगायचं आहे. महाराजांना म्हणजे तुमचं नाव, गोत्र हे सांगायचं आहे. त्यानंतर बघा गोत्र माहिती नसेल तर काश्यप म्हणायचं आहे. तुम्ही तुमचे पैसे किती अडकलेले आहेत, कोणाकडे अडकलेले आहेत आणि ते पैसे मिळवण्यासाठी मी ही सेवा करत आहोत, तर ह्या सर्व काही गोष्टी आपल्या ॲड्रेस सर्व काही महाराजांना सांगायचं आहे. आणि बघा तिथं खडीसाखर नारळ ठेवून यायचं आहे आणि त्याच दिवसापासून आपल्याला संकल्प केल्यानंतर ही सेवा करायची आहे. महाराजांच्या मंदिरातनं म्हणजे केंद्रातनं आल्यानंतर अगदीच दत्त महाराजांचं मंदिर असू दे, स्वामींचं मंदिर असू देत किंवा केंद्र असू दे, तिथं जाऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा बऱ्याच ठिकाणी असं होतं की आम्हाला संकल्प तर करायचा आहे पण केंद्र नाही आहे जवळ, मंदिर नाही आहे, तर अशा वेळेस तुम्ही घरीसुद्धा महाराजांच्या मूर्ती फोटोसमोर बसून, महाराजांसमोर बसून आपल्याला हा संकल्प करायचा असतो सुरुवातीला. आणि त्यानंतर बघा जवळपास मंदिर असेल कालभैरवांचं तर तिथं जायचं आहे आणि पहिल्या दिवशी खास करून तर पहिल्या दिवशी कालभैरव जयंतीपासून ही सुरुवात करायची आहे सेवेला. आणि त्याचबरोबर कालभैरव म्हणजे कालभैरवांच्या मंदिरात जाऊन पहिल्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला सेवा कोणती करायची आहे 40 दिवसाची, तर बघा कालभैरव अष्टक हे आपल्याला हे स्तोत्र आहे, 9 ओव्यांचं आहे, तर ते आपल्याला 11 वेळेस म्हणजेच कालभैरव जयंतीपासून रोज 11 वेळेस आपल्याला पठण करायचं आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, महाराजांना तुमचे किती पैसे अडकलेले आहेत, कोणाकडे अडकलेले आहेत, तर ते महाराजांना प्रार्थना करायची, ते सर्व काही सांगायचं आणि हे सर्व काही पैसे मला भेटावे यासाठी संकल्प करायचा आहे. कुठलेही म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला अडकून ते पैसे कमवतो आणि तेच पैसे दुसऱ्याला देतो, तर असे सुद्धा पैसे आपल्याला ते नको आहेत. आपले स्वतःचे कष्टाचेच पैसे तुम्ही कोणाला तरी दिलेले आहेत आणि ते पैसे अडकलेले आहेत, तर अशाच पैशांसाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. पहिल्या दिवशी कालभैरवांच्या मंदिरात जाऊन आपल्याला 11 वेळेस कालभैरव अष्टक पठण करायचं आहे तिथंच बसून. आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून बघा कालभैरवांची सेवा ही संध्याकाळीच केली जाते प्रदोष काळामध्ये. त्यामुळे बघा आपल्याला रोज एकच टायमिंगला बघा एवढी प्रभावशाली सेवा करतोय आणि त्याहीपेक्षा संकल्पयुक्त तुमची सेवा आहे, एवढे पैसे तुमच्या अडकलेले आहेत म्हणून तुम्ही ते पैसे मिळवण्यासाठी ही सेवा करत असाल तर एकच टाइम कधीही सेवेचा ठेवावा. संध्याकाळी प्रदोष काळातच तुम्हाला सेवा करायची. अगदीच तुम्ही 6, 7, 8, 9 च्या आत सेवा करण्याचा प्रयत्न करा. अगदीच बघा तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला सेवा करता येत नसेल, उशीर होत असेल तर अगदीच 10च्या आत जरी तुम्ही सेवा केली तरीसुद्धा काही हरकत नाही आहे, पण संध्याकाळी सेवा करावी. आणि बघा संकल्प करणं तेवढाच गरजेचं आहे. पहिल्या दिवशी आपल्याला कालभैरवांच्या मंदिरातच जाऊन सेवा करायची आहे. त्याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच कालभैरव जयंतीपासून दुसऱ्या दिवसापासून आपल्याला आपल्या घरी सेवा करायची आहे, आपल्या देवघरासमोर बसून सेवा करायची आहे, धूपदीप लावायचा आहे. आणि त्यानंतर बघा पहिल्या दिवशी मोहरी हातात घेऊन नाही सेवा केली तरी चालेल, म्हणजेच पहिल्या दिवशी मोहरी हातात घ्यायची नाहीये, अगदीच तुम्ही तिथं जाऊन 11 वेळेस पठण केलं तरी सुद्धा चालू शकतं. फक्त दुसऱ्या दिवसापासून आपल्याला 39 दिवस बघा पहिल्या दिवशी सेवा केली एक दिवस होतोय म्हणजे 39 दिवस तिथून पुढे आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये मोहरी घ्यायची आहे. अगदीच बघा कोणाच्या ठिकाणी असं सुद्धा म्हटलं जातं की पिवळी मोहरी किंवा पांढरी मोहरी असं, तर आपल्याला ती मोहरी हातात घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक उपायासाठी म्हणजे मानली गेलेली आहे, त्यामुळे काळी मोहरी घ्यायची नाही, जे रेग्युलर आपण घरात वापरतो तर ती मोहरी घ्यायची नाही आहे. तर बाजारामध्ये किंवा अगदीच धार्मिक दुकानामध्ये आपल्याला पांढरी म्हणजेच ती पिवळी मोहरी भेटून जाते, तर ती मोहरी घ्यायची आहे. आपल्या उजव्या हातात अगदीच थोडीशी घ्यायची आहे आणि ती मोहरी आपल्याला त्यावरती सेवा करायची आहे. म्हणजे 11 वेळेस आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. 1 ते 8 ओवींपर्यंत आपल्याला 10 वेळेस म्हणायचं आहे आणि शेवटी म्हणजेच 11व्या वेळेस आपल्याला पूर्ण कालभैरव अष्टक 1 ते 9 ओवींपर्यंत म्हणायचं आहे. आणि जी पिवळी मोहरी घेतलेली आहे तर ती तशीच हातात ठेवायची पूर्ण सेवा होतोपर्यंत आणि एकाच बैठकीत आपल्याला पूर्ण सेवा करायची, 11 वेळेस म्हणायचं आहे. बघा कालभैरव अष्टक एवढं प्रभावशाली आहे, त्यांनी आपल्या घरातील दोष एवढे निघतात, त्याहीपेक्षा आपण जर संकल्पयुक्त ह्या कामासाठी जर सेवा केली तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात बदल दिसतो. बघा आपले अडकलेले पैसे सुद्धा 100% तुम्हाला मिळणार आहेत. फक्त तुम्ही किती मनापासून सेवा करताय, किती श्रद्धेने सेवा करताय त्याला महत्त्व आहे. त्यानंतर बघा ती मोहरी घ्यायची आहे, आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. बघा गावाकडे तर असं होतं की अगदीच ती मोहरी कुठेही टाकली तरी सुद्धा काही हरकत होत नाही, पण सिटीत फ्लॅट सिस्टीममध्ये तर असं होतं की आपल्याला ती मोहरी अगदीच की बघा जवळजवळ फ्लॅट असल्यामुळे, दरवाजा असल्यामुळे आपल्याला ती पिवळी मोहरी किंवा ती सेवा केलेली असेल तर ती मोहरी आपल्याला अगदीच दुसऱ्याच्या दारात फेकता येत नाही. तर अशा वेळेस काय करावं, तर बघा ज्यांनी तुमचे पैसे बुडवलेले आहेत, ज्यांच्याकडे तुमचे पैसे आहेत, जे कुठे राहत असतील त्या दिशेला तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे आणि ती मोहरी आपल्याला सेवा केलेली मोहरी आहे तर त्या दिशेला आपल्याला फेकायची असते. बघा, सिटीत असं होतं की जवळजवळ फ्लॅट असल्यामुळे आपल्याला ती दुसऱ्याच्या दारात टाकायची नाही आहे, कारण आपण एवढी प्रभावशाली सेवा करतोय आपण स्वतःचं चांगलं होण्यासाठी, तर दुसऱ्यांचं वाईट करायचं नाही. त्यामुळे आपल्याला जर तुमच्याही जवळपास बघा म्हणजे लगेच फ्लॅटला फ्लॅट चिटकून असेल आणि तुमचा जो पैसा बुडवलेला व्यक्ती त्याच दिशेला जर राहत असेल तर त्या दिशेला फक्त आपल्याला ह्या पद्धतीनं हात करायचा आहे, ती मोहरी टाकायची नाही, फक्त ह्या पद्धतीनं हात करायचा आणि ती मोहरी असेल तर ती खाली ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी झाडून ती कचऱ्यात टाकून दिली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. नक्की तुम्हाला समजलं असेल. अगदीच तुम्हाला बघा तुमच्या आजूबाजूला जागा असेल आणि तुम्ही त्या दिशेला ती व्यक्ती राहत असेल जी पैसे बुडवलेली आहे तर त्या व्यक्तीच्या दिशेने जरी डायरेक्टली तुम्ही टाकली काही हरकत नाही, पण त्या दिशेला टाकायचे आहे आणि त्याच दिशेला एखाद्याचा घर आहे, जवळ दरवाजा आहे आणि त्याच्या दरवाजा टाकण्याला काही अर्थ नाही, कारण आपण स्वतःचं चांगलं आणि दुसऱ्याचं वाईट करत नाही. तर आपल्याला बघा जर जवळ दरवाजा असेल एखाद्या व्यक्तीचा तर तिथं न टाकता आपल्याच दरवाजाच्या तिथं खाली टाकायचं आहे. बघा, अगदीच गॅलरीतनं टाकू का असं नाही आहे, तर आपल्याला आपल्या मेन दरवाजाच्या बाहेर येऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर बघा, नियम काय आहेत, तर जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तर आपल्याला नॉनव्हेज खाता येणार नाही. 40 दिवसाची संकल्पयुक्त सेवा आपण करणार आहोत, म्हणजेच ज्यांचे पैसे अडकलेले आहेत ते करणार असतील तर तुम्ही 40 दिवस नॉनव्हेज खायचं नाही आहे, घरात देखील करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला परान्न घ्यायचं नाही. बघा, खूपदा मी सांगितलेलं आहे, परान्नातून आपल्याला दोष लागत असतात, सेवेत अडथळे येत असतात, समस्या येत असतात. त्यामुळे शक्यतो स्वतःच्या पैशातून खाण्याचा प्रयत्न करा. जर कोणी काही दिलं तर ह्या कालावधीमध्ये कोणाच्याही घरचं खाऊ नका किंवा अगदीच की परान्न खायचं टाळा. तर हे नियम आहेत, फक्त दोनच नियम आहेत की आपल्याला परान्न खायचं नाही, मांसाहार करायचा नाही आहे, मद्यपान धूम्रपान करायचं नाही आहे. बघा, kaalbherava महाराज हे शिस्तीचे दैवत आहेत, तांत्रिक दैवत आहेत, त्यांना हे काहीही चालत नाही आणि त्याहीपेक्षा आपण संकल्पयुक्त सेवा करतोय. आणि बघा, आपले पैसे मिळवण्यासाठी आपण एवढी तडजोड करतोय तर काही गोष्टींचं पालन करणं सुद्धा तेवढंच गरजेचं राहणार आहे. तर बघा, ज्यांना सुतक आलं मध्ये आधी सेवा झाली तुमची 10-12 दिवसाची किंवा अगदीच की थोडे दिवस राहिलेले आहेत आणि सुतक आलं तुम्हाला किंवा विठाळ आला, एखाद्या व्यक्तीची जवळपासची डिलिव्हरी झाली आणि जरी तुम्हाला विटाळ आला तरीसुद्धा ही सेवा तुम्हाला नव्याने करावी लागणार आहे. आणि जरी तुम्हाला ह्या दरम्यान म्हणजे 40 दिवसाच्या दरम्यान बघा ही सेवा कोणीही करू शकतं, अगदीच पुरुष करू शकता, महिला करू शकता, मुलांनी केली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. घरातील कोणीही व्यक्ती ही सेवा करू शकतं. फक्त ज्यांनी संकल्प केलेला आहे त्यांनी 40 दिवस सातत्य तसंच ठेवायचं आहे. काही कारणांमुळे तुम्हाला गावी जावं लागलं आणि बघा एक दिवसाचा सुद्धा आपल्याला खंड पाडायचा नाही. अगदीच तुम्ही घरी या त्या दिवशी आणि त्या दिवशी घरी आल्यानंतर सेवा करा. अगदीच उशीर झाला तरी चालेल, पण सेवा करण्याला तेवढंच महत्त्व आहे. आपण एवढे मोठे म्हणजे पैसे अडकलेले आहेत त्याच्यासाठी ही सेवा करतोय तर नक्कीच त्यामध्ये सातत्य असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. 40 दिवस कंटिन्यू सेवा करायची आहे. काही अडचण आली मासिक पाळी वगैरे तर ते 5 दिवस स्किप करा आणि तिथून पुढे तुमचा जेवढा काही काउंट झालेला आहे तर तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. फक्त एवढंच की मधी सुतक आलं किंवा विटाळ आला तर तुम्हाला ही सेवा नव्याने करावी लागणार आहे. आणि एक सांगायचं आहे की खरंच तुम्ही जर एखाद्याचे पैसे जर बुडवत असाल ना तर त्याच्या कितीतरी पट तुम्हाला ती रक्कम घालवावी लागणार आहे. बघा एखादी व्यक्ती फसवून पैसे घेते किंवा एखाद्या पैसे घेऊन आपल्याला एखाद्या मार्गात अडकवते तर हे चुकीचं आहे. आणि जेव्हा आपण कालभैरवांची सेवा करतो तर त्यांना शिस्त लावण्याचे काम म्हणजे त्यांच्या मनात ते पैसे देण्यासाठीचे विचार आणतात आणि ते पैसे आपल्याला लगेच भेटतात, त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. तर बघा जी 40 दिवसाची आपण सेवा करणार आहोत संकल्पयुक्त, तर त्या सेवेबरोबर आपल्याला आपली नित्यसेवासुद्धा करणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजेच 11 माळी जप, swamicharitrasaramrut 3 3 3 म्हणजे पहिल्या दिवशी 3, दुसऱ्या दिवशी 3 3 असे 3 3 अध्याय आपल्याला क्रमशः वाचन करायचं आहे. याला नित्यसेवा म्हणतात. तर ती सुद्धा आपली चालू ठेवणं तेवढंच गरजेचं आहे, कारण आपण महाराजांना तसा संकल्प केलेला आहे या सेवेसाठी, kaalbherava महाराजांना आपण संकल्प केलेला आहे या सेवेसाठी. त्यामुळे नित्यसेवा आणि आपली ही सेवा जी की कालभैरव अष्टक 11 वेळेस असं आपल्याला 40 दिवसाची ही सेवा कंटिन्यू ठेवायची आहे, सातत्य ठेवायचं आहे, तरच तुम्हाला तुमचे अडकलेले पैसे हे मिळणार आहेत. आणि बघा ज्यांना कालभैरव जयंतीच्या दिवशी काही अडचणी आल्या, सेवा करता येणार नाहीत असं जर तुम्हाला वाटत असेल, पण तुमच्या अडकलेले पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला सेवा करायची असेल तर कोणत्याही म्हणजे आठवड्याच्या रविवारपासून तुम्ही ही सेवा करू शकता चालू, किंवा अगदीच कालभैरव जयंतीचा तर सर्वात प्रभावी दिवस आहे, ह्या दिवसापासून सुद्धा तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल. ते एक सांगायचं आहे की जे कोणी पैसे जर घेतले असतील आणि बुडवत असाल ना तर त्याच्या डबल तुम्हाला मोजावे लागतात. त्यामुळे खरंच गोड गोड बोलून कोणाला फसवण्यापेक्षा आपल्या स्वतःचं आणि स्वतःच्या कष्टातून जगण्याचा प्रयत्न करा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.